दहावी विषय मराठी, पद्यपाठ चौथा, उत्तम लक्षण, कवी संत रामदास. कवी परिचय. संत रामदासांच्या काव्याची ठळक वैशिष्ट्ये म्हणजे त्यातील सामाजिक, समाजाच्या नैतिक आणि आध्यात्मिक उन्नतीविषयी अखंड जागरूकता आणि अतीव तळमळ संत रामदास यांच्या काव्यात आढळते. आध्यात्मिक विचारांचे प्रतिपादन करणारे टीकाग्रंथ, स्फुट प्रकरणे, आख्यानकाव्ये, करुणाष्टके, उपदेशपर रचना, अभंग, पदे, भोपड्या, आरत्या, स्तोत्रे असे विविध प्रकारचे वाङ्मय त्यांनी निर्माण केले. दासबोध ही त्यांची संपूर्ण स्वतंत्र कृती असून त्यातून त्यांचा व्यासंग चिंतन समाजाचे व जनरीतीचे त्यांनी केलेले सूक्ष्म अवलोकन प्रत्ययाला येते. मनाचे श्लोक हे त्यांचे अत्यंत लोकप्रिय आणि सर्वतोमुखी असणारे काव्य आहे. संत रामदास यांनी या रचनेत आदर्श व्यक्तीची लक्षणे सांगितली आहेत. आदर्शत्वाची संकल्पना स्पष्ट करताना त्यांनी काय करावे आणि काय करू नये याबाबत मार्गदर्शन केलेले आहे. सत्याचा मार्ग स्वीकारावा, विवेकाने वागावे, कीर्ती वाढवावी असा संदेश या रचनेतून संत रामदास देतात. आता उत्तम लक्षण पद्यपाठ पद्य घेऊ आपण. आदर्श व्यक्तीचे गुण कुठले? तो श्रोती व्हावे सावधान, श्रोत्यांनो सावधान व्हा. आता सांगतो उत्तम गुण, आदर्श व्यक्तीचे गुण, उत्तम गुण. जेणे करीतो बाणे खून, जेणे ज्याने, बाणे सवय लागणे, सर्वज्ञपणाची, सारे जाणणारा. उत्तम पुरुषाची आदर्श व्यक्तीचे लक्षण सांगताना संत रामदास श्रोत्यांना म्हणतात, श्रोते हो, तुम्हाला आता मी उत्तम गुणवान व्यक्तीचे लक्षणे सांगतो, ती सावध मनाने ऐकावीत. ही लक्षणे ऐकून तुम्ही सर्व गोष्टी जाणण्याची खूण अंगी बाणवावी. दुसरं पद्य, वाट पुसल्याविन जाऊ नये, पुसल्याविन विचारल्याशिवाय, फळ ओळखल्याविन खाऊ नये, पडली वस्तू घेऊ नये एकाएकी, एकाएकी एकदम.
पद्याचा अर्थ आहे, पूर्ण माहिती असल्याशिवाय कुठल्याही रस्त्याने जाऊ नये. वाटेमधील अडथळे जाणून घेतल्याशिवाय प्रवास करू नये. फळाचे अंतरंग ओळखल्याशिवाय ते खाऊ नये. रस्त्यात पडलेली वस्तू अचानक पटकन उचलू नये, असे रामदासांनी सांगितलंय. आता तिसरं पद्य, जुनी आर्जव तोडू नये. जुनी लोकांची विनंती, आर्जव विनंती, ज जनी लोकांची. पापद्रव्ये जोडू नये, पापाचा पैसा. पुण्यमार्ग सोडू नये, पुण्यमार्ग चांगला रस्ता. कदाकाळी, कदाकाळी कोणत्याही वेळी. तिसऱ्या पद्यामध्ये असं सांगितलेलं आहे, लोकांनी केलेली विनंती लक्षात घ्यावी, तिला अमान्य करू नये. पाप किंवा कपट करून मिळवलेल्या संपत्तीचा साठा करू नये. कपट करून पैसा मिळवू नये. पुण्याचा मार्ग म्हणजे सच्छील मार्ग, सदवर्तन कधीही सोडू नये, असे रामदासांनी सांगितलंय. भांडो नये, वाचाळासी तंडो नये, सत्संग खंडू नये, अंतर्यामी. या पद्यामध्ये असं सांगितलंय, तंडाळ आणि भांडकुदळ व्यक्ती असेल त्या व्यक्तींशी कधीही भांडू नये. व्यर्थ बडबड करणाऱ्या वाचाळ माणसाशी तंटा करू नये. सज्जनांची संगत कधीच सोडू नये, हे कायम मनात ठेवा. मनापासून झालेली संतांची मैत्री सोडू नये, असे या पद्यामध्ये सांगितलंय. पुढे, आळसे सुख मानू नये, चारडी मानस आणू नये, शोधल्याविना करू नये कार्य काही. आळसे काम न करणे, चारडी मानस एखाद्याबद्दल वाईट सांगणे, कार्य काही काम. इथं रामदासांनी सांगितलंय, काम न करता येदीपणे आळस करून आनंद घेऊ नये. आळसात नसते. कुणाबद्दल उखाड्या पाखाड्या करून चाडी करू नये. दुसऱ्याबद्दल खोटे नाटे बोलणे मनात आणू नये. संपूर्ण शोध घेतल्याशिवाय कोणतेही काम करू नये. पुढे सांगतात, सभेमध्ये लाजू नये. सभेमध्ये समूहाच्या बैठक. बाष्कळपणे बोलू नये. बाष्कळपणे बालिशपणा. पैज होड घालू नये. स्पर्धा पैज घालू नये. काही केल्या. याचा अर्थ सभेमध्ये समूहाच्या बैठकीमध्ये लाजू नये, मुख दर दुर्बळ राहू नये, मोकळ्या मनाने बोलावे, परंतु बालिशपणे बोलू नये, बाष्कळ बडबड करू नये, कोणत्याही प्रकारची पैज शर्यत लावू नये, कुणाशीही स्पर्धा करू नये, असे रामदासांनी सांगितलंय. कुणाचा उपकार घेऊ नये, घेतला तरी राखू नये, परपीडा करू नये, परपीडा दुसऱ्याला छळणे, विश्वासघात, बेईमानी. इथे रामदासांनी सांगितलं, कुणाचे उपकार सहसा घेऊ नयेत आणि घेतलेच तर त्यांची लगेच परतफेड करावी. उपकारातून लवकर उतराई व्हावे. दुसऱ्यांना दुःख देऊ नये, त्यांना व्यथित करू नये, कुणाचा विश्वासघात किंवा बेईमानी मुळीच करू नये, असं रामदासांनी सांगितलेलं आहे. व्यापकपणा सांडू नये, मोठेपणा, व्यापकपणा मोठेपणा, पराधीन होऊ नये, परावलंबी, आपले ओझे घालू नये, ओझे भार कोणा एक्यासी कोणावरही. इथं रामदास असं म्हणतात की स्वतःच्या मनाच्या मोठेपणा कधीच सोडून देऊ नये, मन कोते करू नये, ते व्यापक ठेवावे, परावलंबी होऊच नये, कुणावरही आपल्या आयुष्याचे ओझे लादू नये, सत्यमार्ग सांडू नये, सत्यमार्ग खऱ्याचा मार्ग, असत्यपंथे जाऊ नये, असत्यपंथे जाऊ नये, खोटेपणाच्या मार्गाने, कदा कधीही अभिमान घेऊ नये, व्यर्थ गर्व असत्याचा.
सत्याचा मार्ग कधी सोडू नये, खरेपणाने वागावे. असत्याच्या खोटेपणाच्या मार्गाने जाऊ नये. खोटारडेपणा करून वागू नये. खोटेपणाची कधीही वृद्धा अभिमान व्यर्थ गर्व करू नये, असे रामदासांनी सांगितलंय. अपकीर्ती ते सांडावी, सत्कीर्ती वाढवावी, दृढ धरावी वाट सत्याची. इथं रामदासांनी सांगितलंय, अपकीर्तीला बळी पडू नये, कुप्रसिद्धी टाळावी, चांगले कीर्ती वाढवावी, चांगल्या प्रकारे प्रसिद्ध पावावे, सारासार विचाराने विवेकाने वर्तन करून सत्यमार्ग. अशा पद्धतीने संत रामदासांनी श्रीदासबोधातील या समासामध्ये संत रामदास यांनी उत्तम गुणसंपन्न आदर्श व्यक्तीची लक्षणे सांगितली आहेत. व्यक्तीने जीवनात वागताना कसे वागावे याचे स्पष्ट व सडेतोड मार्गदर्शन केलं. माणसाचे व्यक्तिमत्व सर्वार्थाने समृद्ध करणारा हा पद्यपाठ आहे. धन्यवाद.